सर्वप्रथम गॅसवर तवा ठेवून तवा तापायला ठेवू. तोपर्यंत साहित्य काय आहे हे पाहू. तुम्ही ज्वारी, बाजरी किंवा नाचणी यापैकी कुठलेही एक पीठ घेऊ शकता. मी इथे ज्वारीचे पीठ घेतले आहे. एका भाकरीपुरते लागणारे तेवढे ज्वारीचे पीठ घेतले आहे. त्यानंतर ज्या बाजारात सोयाबीन वड्या मिळतात किंवा आपण ज्याला सोयाबीन बॉल म्हणतो, ते सोयाबीन बॉल घेऊन मिक्सरमध्ये बारीक त्याची पावडर करून घेतली आहे. आता साधारण एका ज्वारीच्या पिठाला 2 चमचे सोयाबीन पावडर मी यामध्ये टाकले आहे. त्यापेक्षा थोडे जास्त पण आपण टाकू शकतो, पण खूप जास्त टाकले तर भाकरी तुटते. म्हणून भाकरीच्या पिठा एवढे, म्हणजे एका भाकरीला लागणारे पिठा एवढे पावडर आपण त्यामध्ये टाकू शकतो. आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आता हे पीठ मी व्यवस्थित भिजवून घेतले आहे. थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजवले तर भाकरी पातळ लाटता येते, ती तुटत पण नाही. एकदम जास्त पाणी टाकलं तर ती व्यवस्थित लाटता येत नाही. अशा प्रकारे गोळा करून मी ती व्यवस्थित थापून घेणार आहे. सीझननुसार तुम्ही भाकरीमध्ये तीळ, हिवाळ्यात काळे तीळ आणि उन्हाळ्यात कांद्याचे बी टाकू शकतात. तसेच ठेचा टाकून पण भाकरी तयार केली तर ती छान लागते. अशा प्रकारे माझी भाकरी लाटून झाली आहे. आता मी ही तव्यावर टाकून दोन्ही बाजूनी शेकून घेणार. आज जरा पाऊस आहे, त्यामुळे वातावरणात गारवा आहे. हे माझ्या किचनच्या खिडकीतील बाहेरचे दृश्य आहे. अशा प्रकारे मी भाकरीला पाणी लावून ती दोन्ही बाजूंनी शेकून घेणार आणि ही भाकरी खाल्ल्यावर तुम्हाला पोट भरण्याची फिलिंग बराच वेळ राहते. सारखी सारखी भूक लागत नाही, कारण सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतात, ते शरीरासाठी आवश्यक असतात आणि त्यामुळे आपले वजन नियंत्रणात राहण्यास देखील मदत होते. ही भाकरी जर तुम्ही खाल्ली तर दोन्ही टाईम खाल्ली तर वजन नक्कीच कमी होण्यास मदत होणार आहे. पण त्याबरोबर थोडाफार व्यायाम करणे पण गरजेचे असते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.